आदरणीय सचिन पाटील साहेब व्यक्त होत आहेत. जोरदार टाळ्यांनी सचिन पाटलांचं स्वागत करायचंय. खऱ्या अर्थानं एक आपल्याला विकासात्मक आमदार मिळाला. छोट्या मुलांना विनंती आहे, कृपया आपण खाली बसावं.
आज आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. त्या निमित्त आपल्या नवीन वर्षाच्या सर्वच माझ्या भगिनी, माझे बंधू, माझे वडीलधारी त्यांना पहिल्यांदा नवीन वर्षाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज माझे मित्र, माझे सहकारी आणि अत्यंत विश्वासू, नेत्यांच्या घरावरती प्रेम करणारं, पहिल्यापासून मी पहिल्या दिवसापासून जसा मी नेत्यांच्या बरोबर आहे त्याचप्रमाणे अमित सुद्धा कदाचित माझ्या अगोदरपासून सुद्धा असू शकतील, तेव्हापासून मी अमित दादा आणि मी आम्ही सगळे एकत्र काम करतो. मी ज्यावेळेस पहिल्यांदा पंधरा वर्षापूर्वी विधानसभेची सुरुवात एका दौऱ्यानं करायला लावली होती नेत्यांनी, आणि अमित आणि मी आम्ही दोघंच नेत्यांनी आम्हाला गाडी दिली ती सफारी आणि सगळ्या मतदारसंघात फिरायला लावलं होतं. त्या दिवसापासून अमित दादा आणि आम्ही बरोबर फिरत होतो. असे माझे मित्र अमित आणि आमच्या वहिनी भाग्यश्री यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असंच त्या कार्यक्रमानिमित्त विविध कार्यक्रमाचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांनी संपन्न केला, त्याबद्दलही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे नेते तरुण तडफदार खासदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमचे गुरुवर्य तात्या, आमच्या धडाडीच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं विधानसभेचं, अशा आमच्या वहिनीसाहेब जिजामाला नाईक निंबाळकर, अमरसिंह नाईक निंबाळकर भैया, त्याचबरोबर सुरवडी गावच्या प्रथम नागरिक शरुताई साळुंके पाटील, विश्वासरावजी भोसले कलेक्टर साहेब, आमचे डी पी टी सीचे सदस्य दत्तात्रय धुमाळ, आमचे पिंपोटचे संभाजीराव धुमाळ, माझे सहकारी मित्र शिवसेनेचे तालुका अध्यक्ष नानासो युरे, आमचे मंडलाध्यक्ष अमोलजी सस्ते, बजरंग गावडे, संतोष, त्याचबरोबर आमचे सहकारी तुकारामजी शिंदे, नगरसेवक अशोकरावजी जाधव, अनुपजी शहा, जितेंद्र साळुंके पाटील, सतीशरावजी धुमाळ, आमचे सहकारी राजेंद्र काकडे, शिवाजीराव जाधव, विक्रांत विक्रांत झंझने, किशोर मोरे, विजय काका चव्हाण, संतोष गावडे, राजेंद्र धुमाळ, शुभम आमचे सरपंच शुभम नलवडे, संतोष सावंत, अक्षय सस्ते, जयवंतराव केंद्रे, सोमनाथ येसगर, शुभ, त्याचबरोबर रणजित जाधव, प्रशांत गायकवाड, सनी आणि सर्वच उपस्थित मान्यवर राजाभाऊ हेंद्रे आणि सर्वच उपस्थित मान्यवरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमानिमित्त, वाढदिवसानिमित्त कार्यक्रम अतिशय चांगलं बहारदार नियोजन केलं आणि दातृत्व कसं असावं, परिस्थितीवरती मात करून सुद्धा, नेत्यावरती प्रेम करून सुद्धा गोरगरिबांच्या मुलींना सायकल, जसं दादांनी लोकसभेचं इलेक्शन हरल्यानंतर तिथून गाडीत बसल्यानंतर येताना मनात एक विचार आला, उन्हात सायकली म्हणजे उन्हात शाळेच्या मुली चालत जात होत्या आणि ते येता येता बघितलं आणि त्यांनी ठरवलं की आपल्या तालुक्यातल्या गरीब विद्यार्थ्यांचे सायकल वाटप करायचं. त्या पद्धतीने त्यांनी या तालुक्यामध्ये पंधरा हजार सायकलीचं वाटप वहिनी साहेब आणि दादांनी केलं आणि तोच एक त्यांचाच एक विश्वास आणि छोटा कार्यकर्ता पण मनाने मोठा असा अमितजी यांनी आज जे सायकल वाटप केलंय ते फार कौतुकात, म्हणजे धाडस असावं लागतं. माझ्या खिशात किती पैसे आहेत पण मी काय देतो का नाही ते सुद्धा, म्हणजे प्रॉपर्टी मस्त असते आपण पण दुसऱ्यासाठी काय देऊ शकत नाही. पण अमित एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, पण केवढं मोठं धाडस त्यांनी दाखवून आपल्या या, या गावातील गोरगरिबां गोरगरीब विद्यार्थिनीसाठी त्यांनी सायकल वाटण्याचं जे मोठं धाडस केलं त्याबद्दल त्यांचं जेवढे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. आणि आपण आता विधानसभेला आपण सर्वांनीच मला माझ्या पाठीशी आशीर्वाद दिला. निंबोरे गावातील सर्वच मी भगिनींचं, माझ्या बांधवांचं, लाडक्या बहिणींचं मी मनापासून त्या आशीर्वाद देऊन मी विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मला पाठवलं, त्याबद्दल मी निंबोरे गावचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तात्या आता तात्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली, तात्या आम्ही तुम्ही आमचे गुरु आहात, नेत्यांनंतर आम्ही तुमच्याकडेच पाहून राजकारण करतो आणि येणाऱ्या ज्या काही इलेक्शन असतील या तालुक्यातल्या, रणजितदादा असतील, मी असेल, पण तुमचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या सगळ्या इलेक्शन लढवू, एवढाच तुम्हाला शब्द देतो.
कारण तुम तुम्ही जे मार्गदर्शन करता, विधानसभेच्या अगोदर तुमचे मी भाषण प्रत्येक भाषण ऐकलेलं आहे, बारकाईनं ऐक ऐकतोय. तुमचा विचार मांडण्याची पद्धत, काम करण्याची पद्धत अतिशय चांगली आहे आणि तुम्ही त्या पद्धतीनं बरोबर आमच्याकडून ते राबवून घेता आणि इलेक्शनात विजय मिळवून देता. म्हणजे विजयाचं खरं श्रेय आहे ते तात्यांना दिल्याशिवाय, म्हणजे तात्यांनाच द्यावं लागेल आणि दुसरं दादांनाही द्यावं लागेल, वहिनी साहेबांनाही द्यावं लागेल. वहिनी साहेबांनी तर प्रचंड मेहनत केली, रात्रंदिवस त्या पळाल्यात आणि म्हणून हा विजय संपादन झालाय. कारण लाडक्या बहिणींना ज्या ज्या गावात जाईल, म्हणजे मतदारसंघात म्हणजे उत्तर कोरेगाव पासून Phaltan तालुका पूर्ण प्रत्येक गावामध्ये लाडक्या बहिणीचं संघटन करणं, त्यांना बरोबर घेऊन चालणं, त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळणं, त्यांची कामं करणं, जेवढं काय त्यांना देता येईल म्हणजे उदार मनाने जे काय देता येईल तेवढं वहिनी साहेबांनी त्यांना दिलं, त्यांच्या पाठीशी राहिल्या, म्हणून हा विजय खऱ्या अर्थानं संपन्न झाला. म्हणून त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या प्रत्येक आता हे वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, राजकारणाचं फार बोलण्यापेक्षा अमित अमित तुम्ही जे कार्य चालू ठेवलंय असंच चांगलं कार्य ठेवा. निंबोऱ्यासाठी तुम्ही धडपडत असता, गाव गावासाठी तुमची तळमळ असते, गावातला रस्ता झाला पाहिजे, वाडी वस्तीवरचा रस्ता झाला पाहिजे, गावातलं समाज मंदिर चांगलं झालं पाहिजे, त्याचबरोबर भैरवनाथाचं मंदिर सुद्धा तुमचं चांगलं झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतःसाठी कधीच काय मागितलं नाही, एक का सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्ही राहिला, नेत्यांच्या घरावरती प्रेम केलं, कुठल्याही पदाची अपेक्षा केली नाही. मी सुद्धा तसाच होतो, मी कधीही नेत्यांच्या बरोबर तीस वर्ष काम करत होतो, पण कधीही कुठलं पद घेतलं नव्हतं. मी साधा ग्रामपंचायत सदस्य नव्हतो, पण दादाने मला आमदार केलं. ह्या तालुक्याचा आमदार दादाने, तात्याने, वहिनी साहेबांनी केलं. असं एक महाराष्ट्रातलं एक उदाहरण आहे की कुठेही उभा न राहता ताकद माग असली, काही मागितलं नाही, काही सुद्धा मागितलं नाही, तरी दादाने मला आमदारकी दिली आणि आमदार करून दाखवलं. म्हणजे आपण तुम्ही सुद्धा आम्ही तसेच आहात की आतापर्यंत तुम्ही कुठलं पद मागितलं नाही, कुठलं स्वतःसाठी काय मागितलं नाही, पण समाजासाठी नेहमी तुम्ही मागत असता. आणि तुम्ही मला या निंबोरे गावने आशीर्वाद दिलाय. तेव्हा अमित दादा तुम्ही एक मागणी केली, भैरवनाथ मंदिरासाठी आपल्याला मी दहा लाखाचा सभामंडप निश्चितपणानं देण्याचं काम मी करतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जाहीर करतो आणि लवकरच तो मंडप मंजूर करून घेतो. एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने या ठिकाणी देतो. त्याचबरोबर गावातील ज्या काही सुविधा असतील, वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा विषय असेल, जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या करण्याचा विषय असेल, तो सगळाच प्रश्न आपण हातामध्ये घेऊन ते सुद्धा प्रश्न लवकरात लवकरात लवकर सोडवण्याचा मी प्रयत्न करीन.
आपण मला जी संधी दिली त्या संधीचं निश्चितपणाने सोनं करीन. आणि पुन्हा एकदा अमितदादाचं आणि आम्ही भाग्यश्री वहिनींचं परत एकदा अभिनंदन करतो वाढदिवसानिमित्त आणि त्यांना परमेश्वरापाशी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्य चांगलं त्यांचं राहो आणि त्यांच्या हातून या निंभोरे गावची आणि निंभोरे पंचक्रोशीची सेवा घडत अशीच घडत राहो अशी परमेश्वरापाशी प्रार्थना व्यक्त करतो. माझ्या पत्रकार बंधूंचाही आभार मानतो आणि माझे मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.